नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वासाठी जून महिना काहीसा चिंतेचा ठरत आहे. कलाकारांच्या सातत्यपूर्ण धावपळीला दुखापतींची साथ लाभली असून काहींना तर थेट फ्रॅक्चरचा सामना करावा लागत आहे. तरी काही कलाकारांनी शो मस्ट गो ऑन ही भावना जपताना आपल्या जबाबदाऱ्या नेटाने पार पाडल्या आहेत. सुशील इनामदार या अभिनेत्याला शिकायला गेलो एक या नाटकात महत्त्वाची भूमिका बजावत असताना जूनच्या सुरुवातीलाच त्याच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर झाले. तरी नाटक थांबू नये म्हणून तो अपार जिद्दीने मंचावर उभा राहिला. शलाका पवारला हीच तर फॅमिलीची गंमत आहे. नाटकाच्या दरम्यान पायाला लोखंडी वस्तू लागून दुखापत झाली तरी नाटक सुरू ठेवण्यासाठी तिची झटपट सुरूच आहे. भावना बलसावर ही ज्येष्ठ अभिनेत्री शुभा खोटे यांची मुलगी आहे. भावना हिच्या हाताला फ्रॅक्चर झाल्याने ती शिर्डीवाले साईबाबा या मालिकेतून काही काळासाठी विश्रांतीवर आहे. प्रार्थना बेहेरेच्या गुडघ्यावर 2 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली असून तीही सध्या सक्तीच्या विश्रांतीवर आहे. त्याचबरोबर गिरिजा ओकच्या पायाला फ्रॅक्चर झाल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे चाहत्यांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. या सर्व घटना पाहता जून महिना मराठी कलाकारांसाठी शारीरिक आणि मानसिक कसोटीचा काळ ठरत आहे. पण या काळातही त्यांची जिद्द, नाट्यप्रेम आणि व्यावसायिकता यांना सलाम करावा लागेल.